नमस्कार. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेसाठी जे महिला अपात्र होते आणि काही महिलांचं तर पैसेच बंद होऊन गेले होते, त्यांच्यासाठी खुशखबर आहे आणि आनंदाची बातमी आहे. आनंदाची बातमी का म्हटलं, कारण दहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीसला पैसे येण्यास सुरुवात झाले आणि तुमचे पैसे तुमचा मेसेज आला नसेल तर तुम्हाला काय करायचं, तुमचं पासबुक प्रिंट करायचं आणि तुमचे पैसे त्या ठिकाणी आले असेल. कारण असे ब भरपूर महिलांना एस एम एस आलं नाही, बट त्यांचं पैसे त्यांच्या अकाउंटमध्ये येऊन गेले. तर ही आनंदाची बातमी आहे. आणि आनंदाची बातमी का मी वारंवार म्हटलं आहे, कारण ज्या महिलांचं पैसे बंद झाले होते तीन चार महिन्यापासून त्यांना पैसे मिळत नव्हते आणि आता सध्या तुम्ही जे अपडेट दिले राज्य सरकारने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेसाठी, तर के वाय सीसाठी त्यांनी अपडेट दिले होते. आपल्याला दोन महिन्याची मुदत देण्यात आले, तर एवढं घाई करू नका. भरपूर महिला घाई करून ते के वाय सी करताय आणि ते वेळोवेळी ते पोर्टल अपडेट होत असतं आणि त्याच्यात नवीन नियम येत असतं, तर काही करू नका. आणि वेबसाईटसुद्धा ट्रॅफिक दाखवते, तुम्ही दिवसात के वाय सी केली तर तुम्हाला त्या ठिकाणी के वाय सी करता येणार नाही. तर आता ही आनंदाची बातमी का म्हटलं, कारण तुम्ही के वाय सी केली नसेल तरी तुमच्या अकाउंटमध्ये पैसे आले आहेत. दहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीसपासून पैसे येण्यास सुरुवात झाले आणि ज्या महिलांचं तीन चार किंवा पाच महिन्यापासून पैसे मिळत नव्हते त्यांनाही त्यांच्या अकाउंटमध्ये पैसे देण्यात आले आहेत. तर हे कसं झालं, कारण तुम्ही के वाय सीसुद्धा केली नाही आणि तुमच्या अकाउंटमध्ये पैसे आले, तर असे काय करण्यात आले, काय अपडेट करण्यात आले राज्य सरकारकडून, तर हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचं आहे. तर बघा ताईनो, एवढा घाई करू नका. दोन महिने देण्यात आले आपल्याला के वाय सीसाठी, तर के वाय सी आपण दोन महिन्याच्या आतमध्ये करायचं आपल्याला, तर आपण आपल्या वेळेनुसार करून घ्यायचं आहे. बाकी महिला काय करताय, रात्री दीड वाजता एखाद्या म्हणजे सायबरला त्यांचे डॉक्युमेंट देऊन येत आहेत, ते त्या ठिकाणी पैसे घेत आहेत. ते पैसे किती, दोनशे शंभर रुपये घेत आहेत तुम्हाला तुमचं के वाय सी करण्यासाठी. तर तुम्हाला सायबरवरती जायची गरज नाही, तुम्ही झिरो बॅलन्समध्ये कोणाला एक रुपये न देता तुम्ही तुमच्या मोबाईलमधून के वाय सी करून घेणार आहात. कसे के वाय सी करायचं ते व्हिडिओ मी या चॅनलवरती अपलोड करून ठेवले. तो व्हिडिओ जर बघायचा असेल तर चॅनलला सबस्क्राईब करावं लागेल. सबस्क्राईब केल्यानंतर तो व्हिडिओ दिसेल तुम्हाला. आता तुम्ही वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन तुमचे डॉक्युमेंट देत आहेत, तुमचं डॉक्यु तुमचं स्वतःचं आणि तुमचं हजबंडचं डॉक्युमेंट त्या ठिकाणी जाऊन तुम्ही देताय आणि पैसे देऊन येताय आणि तो व्यक्ती केव्हा के वाय सी करतोय, रात्री दीड वाजता आणि तीन वाजता उठून ते के वाय सी करताय. त्या ठिकाणी वेबसाईट तेव्हा ट्रॅफिक येत नाही आणि ते के वाय सी करून देत आहे तुम्हाला आणि रात्री तुम्हाला कॉल करून ते ओ टी पी मागते आणि ते तुमचं के वाय सी करून देत आहे. तर हे करण्यापेक्षा तुम्ही सायबरला जाऊन त्या ठिकाणी डॉक्युमेंट देण्यापेक्षा तुम्ही स्वतः तुमच्या घरी तुम्हीच एक दीड वाजता वेबसाईट ओपन करा. त्या ठिकाणी काहीच फिलअप करायची गरज नाही, फक्त येस किंवा नो आहे ते क्वेश्चन रीड करायचं आहे आणि व्यवस्थित तुम्हाला त्या ठिकाणी आन्सर द्यायचं आहे आणि फायनली सबमिट करून द्यायचं आहे. तुम्हाला जर जमत नसेल तर तुमचं नियर बाय कोणी एखादं एज्युकेटेड व्यक्ती असेल त्या व्यक्तीकडून हे के वाय सी करून घ्या, पण कुठल्याही सायबरला जाऊ नका, त्या ठिकाणी बळी पडू नका, कारण त्या ठिक त्या ठिकाणी शंभर ऐवजी दोनशे रुपयेसुद्धा फी आकारली जात आहे. तर तुम हे फ्रीमध्ये होणार आहेत, आपल्या मोबाईलमधून कोणाला एक रुपये द्यायची गरज नाही, आपल्या घरी बसून करून घ्या. आणि के वाय सीचं प्रोसेस काय आहे तेही व्हिडिओ मी अपलोड केले. आणि खास एक गोष्ट तुम्हाला लक्षात द्यायचं आहे, तर बघा ताईनो, आता तुमचं के वाय सी झालं नाही किंवा काही पा चार पाच महिन्यापासून काही महिलांचे पैसे पेंडिंगला होते, ते पैसे आता दहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीसपासून त्यांच्या अकाउंटमध्ये आले आणि ते के वाय सीसुद्धा केले नाही तरी त्यांच्या अकाउंटमध्ये पैसे आले. असं म-, आता मी भरपूर असं महिलांना, आ, महिलांचं पैसे मी विड्रॉल केलं होतं, त्यांचं, अ, के वाय सीसुद्धा झालं नव्हतं आणि त्यांचं तीन चार महिन्यापासून पेंडिंगला पैसे होते किंवा पैसेच त्यांना मिळाले, पैसे मिळणंच बंद होऊन गेले होते आणि ते आता सध्या त्यांचं पैसे दहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीसला त्यांच्या अकाउंटमध्ये पैसे पडायला लागून गेले. आता ते कन्फ्युजन झालं आहे, आपलं के वाय सी करायचं किंवा नाही, आपले तर पैसे आले तर पैसे येत असेल तर के वाय सी करायचं किंवा नाही. तर बघा हे लक्ष दे-, देऊन ऐकायचं आहे आणि जास्त जास्त हा व्हिडिओ तुमचं मैत्रीण असेल स-, किंवा तुमचं कोणी ओळखीचं असेल, तुमचं नातेवाईक असेल त्यांना हा व्हिडिओ शेअर करा. कारण आपल्याला आता जर तीन चार महिने पैसे बंद होते आणि अचानक आपल्याला दहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीसपासून पैसे मिळण्यास सुरुवात झाली, आपली के वाय सी न करता आपल्याला पैसे मिळाले, तर आपल्याला काय करायचं, आता पैसे मिळाले तर तुम्ही आज इथेच थांबू नका. तुम्हाला वाटत असेल की के वाय सी आपल्याला करणे गरजेचं नाही, तर के वाय सी करून घ्यायचं. तुम्हाला जर पैसे मिळाले आहेत तरी के वाय सी तुम्हाला कंपल्सरी करायचं. के वाय सी आपल्या मोबाईलमधून करा, बाहेर कुठेही दे-, जाऊ नका आणि तिथे पैसेही देऊ नका. आपल्या मोबाईलमधून कसं करायचं ते ए टू झेड प्रोसेस दाखवले मी. वेळोवेळी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचं मी अपडेट देत असतो, तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आणि तुम्हाला जर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण काही डाऊट असेल किंवा वेबसाईटचं डाऊट असेल तर तुम्ही कमेंट करून विचारू शकतात. बघा, एक लक्ष द्यायचं आहे ताईनो, एक फेक वेब वेबसाईटसुद्धा महिला बाल विकास सॉरी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या नावाने एक व्हायरल झाले आहे. आणि क्रोम ब्राउझरवरती आपण जर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण वेबसाईट असं जर टाईप केलं तर त्या ठिकाणी भरपूर असं फेक वेबसाईट येतात आणि कोणत्याही वेबसाईटवरती जाऊन तुमचं डेटा देऊ नका, कारण जी मी वेबसाईट दिले माझ्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये बघायचं आहे तुम्ही, आणि त्या ठिकाणी जी रिअल गव्हर्मेंट पोर्टल आहे, गव्हर्मेंट लिंक आहे, ती लिंक देण्यात आले. आणि गुगल क्रोमवरती जर तुम्ही सर्च करून जर तुमचं त्या ठिकाणी के वाय सी करत असाल आणि जर गव्हर्मेंट वेबसाईट नसेल आणि फ्रॉड वेबसाईटवरती तुम्ही जर के वाय सी करून दिलं तर तुम्हाला त्या ठिकाणी तुमच्यासोबत फ्रॉड होऊ शकतो, कारण तुमचं अकाउंट त्या ठिकाणी अकाउंटमध्ये जे पैसे असेल तेही तुमचं त्या ठिकाणी अकाउंट त्या ठिकाणी साफ होऊ शकतो, सायबर फ्रॉड होऊ शकतो तुमच्याबरोबर. त्याच्यासाठी लक्ष देऊन हा व्हिडिओ बघायचं आहे. आणि कोणताही व्हिडिओ असेल मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा यूट्यूबवरती तुम्ही व्हिडिओ बघत असाल तर वेबसाईट ही कन्फर्म करून घ्यायचं आहे. वेबसाईट भरपूर फेक वेबसाईट आहे, गुगल क्रोमवरती असतात आणि ते वेबसाईट तुम्ही जर के वाय सी केलं तर तुमचं डाटा सर्व त्यांच्याकडे जाणार आहेत आणि ते तुमचं अकाउंट त्या ठिकाणी सर्व रिकामे करून दे दिले जाणार आहे. त्याच्यामुळे सावधानीने करायचं आहे. आणि मी जे लिंक देणार आहे या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा मी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचं जी लिंक आहे त्या लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिले, तुम्ही तिथे जाऊनसुद्धा क्लिक करून त्यावरती तुम्ही के वाय सी करू शकता. जर गुगल क्रोमवरती जाऊन सर्च सर्च करत असेल तर कधीच तुमचे ते मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही वेबसाईट तुम्हाला त्या ठिकाणी दिसणारच नाही, कधीच दिसणार नाही. लागल्यास तर सर्च करून बघा, तर कारण वेब फेक वेबसाईटसुद्धा त्या ठिकाणी सक्रिय झाले, तर फेक वेबसाईट्सचे बळी पडू नका आणि जे आपल्याला गव्हर्मेंट पोर्टल आहे, लिंक आहे, त्या लिंकवरती करा. आणि जर तुम्हाला ती लिंक जर फ्रॉड वाटत असेल तर तुम्ही एखादं तुमचं नियर बाय व्यक्ती असेल त्या व्यक्तीला विचारून बघा, हीच वेबसाईट आहे का. वेबसाईट हो म्हटल्यावर त्याला त्या व्यक्तीला तर माहीतच असेल, तर त्यांनी हो म्हटल्यावरच तुम्ही त्या ठिकाणी के वाय सी करा, अदरवाईज करू नका. आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलवरती नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि जास्तीत जास्त तुमच्या नातेवाईक असेल, मित्र असेल किंवा तुमचं कोणीही ओळखीचं असेल त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. मी पुन्हा रिक्वेस्ट करतो, चॅनल सबस्क्राईब करायला पैसे लागत नाही, फक्त बेल आयकन आणि चॅनल सबस्क्राईब बटन प्रेस करायचं आहे. तुमचं त्या ठिकाणी वेळोवेळी तुम्हाला नोटिफिकेशन मिळत राहील लाडकी बहीण या योजनेचं. तर चला तर आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहितीसहित भेटूया.